चंपाषष्ठीच्या दिवशी कोणते कराल उपाय? मित्रांनो, या दिवशी विशेषतः भगवान शिवशंकर, कार्तिकेय स्वामी आणि मल्हारी मार्तंड अवतार खंडोबा यांची उपासना पूजन केले जाते. या व्हिडिओमध्ये मी आपणास काही उपाय दिले आहेत. आपण नक्की चंपाषष्ठीच्या दिवशी हे उपाय करून शुभफलिते प्राप्त करू शकता. चला तर मग पाहूयात कोणते आहेत ते उपाय. मित्रांनो, विशेषतः ज्या विद्यार्थ्यांना परीक्षेत यश लाभत नाही, अभ्यासात लक्ष नाही, अभ्यास करूनही लक्षात राहत नाही, अशा विद्यार्थ्यांनी पुढील उपाय करावा. अशा विद्यार्थ्यांनी चंपाषष्ठीच्या दिवशी कार्तिकेय स्वामींचे पूजन करावे. या दिवशी दक्षिणेकडे तोंड करून भगवान कार्तिकेयांचे पूजन करा. पूजनात जल, तूप आणि दही याने अर्घ प्रदान करा. मित्रांनो, विद्यार्थ्यांनी पुढील मंत्राचा जप करावा. ओम तत्पुरुषाय विद्महे महासैन्याय धीमहि तन्नो स्कंदः प्रचोदयात्. ओम तत्पुरुषाय विद्महे महासैन्याय धीमहि तन्नो स्कंदः प्रचोदयात्. मित्रांनो, कार्तिकेय स्वामींचा हा गायत्री मंत्र आहे. हा मंत्र 108 वेळा जपावा आणि ज्यांना जमेल त्यांनी कार्तिकेय स्वामींच्या मंदिरात जाऊन दर्शन घ्यावे आणि एक मोरपंख अर्पण करा. मित्रांनो, कार्यात सफलता प्राप्त होण्यासाठी किंवा कार्यसिद्धीसाठी आपण चंपाषष्ठीच्या दिवशी भगवान शिवशंकराचे दर्शन घेऊन त्याला दूध आणि 11 बेलपत्र अर्पण करावे. पुढील मंत्र जपावा. ओम मार्तंडाय मल्हारी नमो नमः. हा मंत्र 108 वेळा जपावा. मित्रांनो, ग्रहपीडेच्या मुक्तीसाठी आपण चंपाषष्ठीच्या दिवशी शिवमंदिरात जाऊन सहामुखी अर्थात षडमुखी तिळाच्या तेलांचे 9 दीपक प्रज्वलित करावे.
मित्रांनो, मान सन्मान प्राप्तीसाठी चंपाषष्ठीच्या दिवशी आपण कार्तिकेय स्वामींच्या मंदिरात जाऊन त्यांना निळे वस्त्र चढवावे. मित्रांनो, चंपाषष्ठीच्या दिवशी मंगळ ग्रहाला मजबूत करण्यासाठी किंवा कुंडलीतील मंगळ दोष दूर होण्यासाठी आपण चंपाषष्ठीच्या दिवशी श्री गणेश व कार्तिकेय स्वामींना एक मूठ मसूर डाळ आणि गूळ अर्पण करावे, जेणेकरून आपल्याला मंगळाचे शुभ फलिते प्राप्त होतील. मित्रांनो, ज्यांचे कुलदैवत खंडोबा आहे व ज्यांना आपले घर धनधान्याने भरावे असे वाटते, घरात सुख समृद्धी नांदण्यासाठी आपण पुढील उपाय करा. खंडोबाला प्रसन्न करण्यासाठी आपण चंपाषष्ठीच्या दिवशी एक वाटी सुकं खोबरे घेऊन त्यात भंडारा भरावा किंवा हळद भरावी आणि त्यावर एक बेलपत्र ठेवावे. हे सुके खोबऱ्याची वाटी आपण देवाऱ्यात खंडोबाच्या मूर्तीपुढे ठेवावी किंवा देवाऱ्यात ठेवावे आणि त्यावेळी येळकोट येळकोट जय मल्हार किंवा सदानंदाचा येळकोट असे म्हणावे, जेणेकरून आपल्याला खंडोबाची कृपादृष्टी लाभेल. मित्रांनो, ज्यांना शत्रूच्या त्रासांपासून मुक्ती हवी आहे, शत्रू किंवा विरोधकांचा त्रास फार होतो, अशा लोकांनी चंपाषष्ठीच्या दिवशी गरिबांना वांगी आणि बाजरी दान करावे किंवा वांग्याचे भरीत, बाजरीची भाकरी दान करावे. मित्रांनो, विजय प्राप्तीसाठी आपण श्री खंडोबाचा गायत्री मंत्र चंपाषष्ठीच्या दिवशी जपावा. हा मंत्र 108 वेळा जपून आपण सुके खोबरे आणि भंडारा श्री खंडोबाला अर्पण करावा. मंत्र आहे ओम अश्वरूढाय विद्महे म्हाळसा कांताय धीमहि तन्नो मल्हारी प्रचोदयात्. ओम अश्वरूढाय विद्महे म्हाळसा कांताय धीमहि तन्नो मल्हारी प्रचोदयात्.
मित्रांनो, चंपाषष्ठीच्या दिवशी संतान सौख्यासाठी किंवा संतान प्राप्तीसाठी षष्ठी देवीचे व्रत केले जाते. त्यामुळे चंपाषष्ठीच्या दिवशी आपण हा उपाय नक्की करा. ज्यांना संतान प्राप्तीमध्ये सतत बाधा येत असेल, व्यत्यय येत असेल, अशा लोकांनी चंपाषष्ठीच्या दिवशी भगवान शिवशंकर, पार्वती माता, श्री गणेश आणि कार्तिकेय स्वामींची पूजा करावी. यांच्यासह नंदीचीही पूजा करा. यांना जलाभिषेक करावा आणि जलाभिषेक करून ओम नमः शिवाय हा मंत्र जपावा. 11 बेलपत्र शिवपिंडीवर अर्पण करावे आणि चंपाषष्ठीच्या दिवशी वांग्याचे भरीत व बाजरीची भाकरी याचाही नैवेद्य दाखवावा. मित्रांनो, या उपायाने नक्कीच संतान प्राप्ती आणि सौख्य प्राप्त होईल. मित्रांनो, आपल्याला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. हां, आणि आपले अनुभव आम्हाला नक्की कळवा.